बरं हा.
काल ते लोक आले, आम्हाला नोटीस नाही दिलं, आम्हाला काही सूचना नाही केलं. डायरेक्ट आले, मिलिटरी गाडी पोलिसांची गाडी घेऊन आले आणि आम्हाला म्हणले एकतीस मीटरचा आम्हाला रोड बनवायचा आहे, आम्हाला खाली पाहिजे.
आमच्या रमजानच्या ईदवर हे सगळं गोंधळ घातले. आम्ही रमजान सण कुठं करावा, हे कुठं करावं? आता माझी बायको पोरं घेऊन मी कुठं रोडावर पडणार मी आता.
इथली रहिवासी आहे नाटेकर आणि सगळ्यांना इथं काय आहे, सावलीसाठी म्हणून समोर जे काय पत्रशेत केले होते ते पाडायला सांगितलं, आम्ही पाडलं. तर काही लोक आता म्हणतात की घरं पाडण्यात येणार आहे, तर घरं पाडण्यात येणार आहे असं जे काय नोटीस कोणाला दिलेलं नाही, असं तोंडी येऊन सांगितलेलं आहे.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा, या ठिकाणी पन्नास ते साठ वर्षापासून लोक राहतात, महिला राहतात, लहान लेकरं राहतात, सगळे राहतात आणि या आत्ताच नाहीये, सतरा ऐंशी वर्षापासून लोक राहतात. पण विषय काय आहे की महानगरपालिकेचे अधिकारी, स्थापत्य विभागाचे अधिकारी आतापर्यंत त्यांचा या रोड या रस्त्यामध्ये किंवा या झोपडपट्टी काही संबंध नव्हता. कारण की नव्याने काय आले, सर्व सर्व आले, सर्व सर्व लोकांची नावं नोंद केली. लोकांना आता ज्या लोकांना घरं नाहीये त्या लोकांना बी घरं भेटले पाहिजे आणि ज्या ज्या लोकांचे दुकान आहे त्यांना पण घरे भेटले पाहिजे. आमचं काय एकाच हे नाहीये सगळं, पण विषय काय लिगली सगळं डॉक्युमेंट देऊन सुद्धा आणि सगळं व्हेरीफाय करून सुद्धा स्थापना विभागाने कारवाई केली, ही कारवाई चुकीची आहे.
सांगाल, काल तुमच्याकडे महानगरपालिकेची गाडी आली होती, तर कारवाई होणार आहे, झोपडपट्टी उठणार आहे म्हणत होते, एकंदरीत काय प्रकारे बरं हा?
काल ते लोक आले, आम्हाला नोटीस नाही दिलं, आम्हाला काही सूचना नाही केलं. डायरेक्ट आले, मिलिटरी गाडी पोलिसांची गाडी घेऊन आले आणि आम्हाला म्हणले एकतीस मीटरचा आम्हाला रोड बनवायचा आहे, आम्हाला खाली पाहिजे. मग नंतर आमच्या तांब्या भावांनी आणि कांबळ्या भावांनी ह्यांनी अडवलं की बाबा आम्हाला आमच्या आमच्या सगळ्या लोकांना कुठेतरी सोय करा.
तुम्ही इथे किती वर्षापासून राहताय?
पन्नास साठ वर्ष झालं आम्हा आमचं आयुष्य गेले.
आता तुम्ही इथं राहता तर तुमच्याकडे इथले पुरावे काय काय आहेत?
आमच्याकडे फोटो पास आहे, टॅक्स पावती आहे, सगळे आमच्याकडे काय पाहिजे ते सगळं दाखवते.
पास आहे, सगळं आहे, घर पावती आहेत.
तुम्ही आयुक्त साहेबांना भेटले नाही का?
गेलो होतो ना काल भेटायला, चार वाजता गेलो होतो, भेटले नाही ते. आम्ही अर्ज देऊन आलो, आता परत चाललोय तिकडे भेटायला.
अर्जामध्ये तुमचं म्हणणं काय आहे?
आम्हाला कुठंतरी सोयी करावं, नंतर आम्ही खाली करतो, आमचा काय प्रॉब्लेम नाही.
खेळावं, प्रॉब्लेम नाही.
आम्हाला जागा कुठंतरी राहायला आमची सोय करून आम्ही त्यांना मोकळं करून देऊ. आमचं पोरं बाळा घेऊन कुठं बसणार आम्ही रोडवर?
जर तुमचं ऐकलं नाही आणि कारवाई केली तर तुम्ही काय महानगरपालिकेसमोर आता पगार घेऊन
हो, तेच करणार, चुली मांडणार, महानगरपालिकेच्या सामने चुली मांडून स्वयंपाक करून खाणार. आम्ही तिथून निघणार नाही, आम्हाला सोयी करत तर.
आंदोलन उपोषण
हा, आंदोलन उपोषण करणार, मोर्चा काढणार. आम्ही आमचं आयुष्य गेले होतं, आमचे लेकर लग्न झाले, लेकर बाळा झाले, नातवंड परतोंडे झाले, मग आम्ही कुठे जाणार?
अचानकच येऊन तुम्ही खाली करा म्हणजे, आणि नोटीस कुणाला दिले?
करा म्हणतात.
आम्हाला नोटीसच आलं नाही. मी इथली रहिवासी आहे नाटेकर, आणि सगळ्यांना इथं काय आहे, सावलीसाठी म्हणून समोर जे काय पत्रशेत केले होते ते पाडायला सांगितलं, आम्ही पाडलं. तर काही लोक आता म्हणतात की घरं पाडण्यात येणार आहे, तर घरं पाडण्यात येणार आहे असं जे काय नोटीस कुणाला दिलेलं नाही, असं तोंडी येऊन सांगितलेले आहेत. तर यांना जर त्यांनी पाडायचंच असेल तर पर्याय जागा करावी, जागा द्यावी आपल्या इथल्या रहिवासी लोकांना, राहण्याची सोय करावी.
तर या ठिकाणी आपण बघितलं असं जसे रहिवासी आहेत तसे छोटे छोटे व्यावसायिक देखील आहेत, म्हणजे सगळ्यांचीच व्यवस्था करण्यात यावी का फक्त रहिवाशाची करण्यात यावी? काय मागणी असणार आहे?
नाही नाही नाही, ज्यांचं पोट त्याच्यावरच चालतंय.
हा,
आता त्यांचा व्यवसायच तो आहे, आणि ते जर व्यवसायासाठी त्यांना कुठं पर्याय जागा दिलीच नाही तर त्यांनी पोट भरणार कसं? सगळे गोरगरीब आहेत, तिथं कोणाचं श्रीमंत किंवा लोकपती वगैरे राहणारी लोक नाही आहेत वस्तीमध्ये. त्यासाठी ज्यांना काय कुठं द्यायची जागा ते पण ह्या वस्तीपासून फक्त तीनशे किलोमीटर वरती, हा तीन किलोमीटर वरती जर दिलं तर त्यांना सोय होईल की कामाची. काय काय लोक बिगार आहेत, रोजगार करणारी लोक आहेत, त्यांना लांबून येऊन काम.
मग आपण बघितलं या.
आम्हाला कधी कारवाई केलेली नाही. ते आता कारवाई करायला लागल्यात की हे हे चुकीचं आहे कारवाई. जर करायची असेल त्यांना योग्य करा तुम्ही, त्यांचा आमचा ह्या सगळ्यांचा न्याय करा, व्यवसायवाल्यांचा न्याय करा आणि ह्या लोकांचा आमचा ज्यांना घरं नाही त्यांचा न्याय करा.
पहिले जागा पूर्ण करू द्या.
आणि पहिले जागा आम्हाला द्या, इथं जवळ आसपास आम्हाला द्या आणि इथं घरं बांधून द्या आम्हाला.
चल ठीक आहे.